नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण राजमाता जिजाऊ या विषयावर अतिशय सुंदर असं दहा ओळींचं भाषण चार ओळीसह पाहणार आहोत. राजमाता जिजाऊ. जिजाऊ एक स्त्री होती, शहाजी राजांची वीर पत्नी होती. जिजाऊ एक स्त्री होती, शहाजी राजांची वीर पत्नी होती. जाधव घराण्याची लाडकी लेक होती. स्वराज्य घडवणाऱ्या स्फूर्तीची ती मूर्ती होती. जाधव घराण्याची लाडकी लेक होती, स्वराज्य घडवणाऱ्या स्फूर्तीची ती मूर्ती होती. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव अजय आहे. आज बारा जानेवारी आहे. आपण राजमाता जिजाऊ यांची जयंती साजरी करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. राजमाता जिजाऊ या एक शूर, महान पराक्रमी, धैर्यवान व आदर्श माता होत्या. त्यांचा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी महाराष्ट्रातील सिंदखेड राजा येथे झाला.
त्यांचा विवाह शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला. त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या माता होत्या. त्यांनी शिवरायांवर लहानपणापासून उत्तम संस्कार केले व त्यांना एक आदर्श राजा बनवले. त्यांच्या कार्याला व विचारांना आपण सर्वजण मानाचा मुजरा करूया. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद. जर मित्रांनो व्हिडिओतील माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब करा.